नमस्कार मैत्रिणींनो, Snehal's passion या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवले आहे छान झणझणीत अशी मिसळ. चला आपण ही मिसळ कशी बनवली आहे ते पाहूयात. या ठिकाणी मी काही साहित्य घेतले आहे, ते आपण एक एक करून तव्यावरती परतून घेणार आहोत. त्यामध्ये सर्वात अगोदर मी अर्धी वाटी खोबरे घेतले आहे, ते छान परतून घ्यायचे आहे तव्यावरती. त्यानंतर आपण यावर कांदा टाकणार आहोत. थोडंसं तेल टाकून कांदाही छान परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये जाणार आहेत 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, आल्याचे काही तुकडे आणि थोडेसे जिरे. तसेच त्यामध्ये मी 1 ते 2 तमालपत्र टाकणार आहे. हे सर्व एकत्र आपण छान असं रोस्ट करून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या मिसळला खूप छान चव आणि वासही खूप छान येतो. तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप खूप टेस्टी बनते. हे सर्व साहित्य आपण रोस्ट करून घेतल्यानंतर त्यामध्ये मी आता टोमॅटो टाकून घेणार आहे. आणि टोमॅटो आणि हे सर्व साहित्य थोडा वेळ 5 मिनिटं आणखीन आपण छान असं परतून घेणार आहोत आणि नंतर हे मी या ठिकाणी काढून घेणार आहे. आता आपण मटकीला वाफ देऊन घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये मी 1 ते छोटा 2 चमचे तेल टाकले आहे. त्यामध्ये जिरेची फोडणी टाकून घ्यायची आणि थोडीशी कोथिंबीर आणि हळद टाकून आपण मटकी टाकून घेणार आहोत. आता ही मटकी छान परतून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठही टाकणार आहोत आणि याला एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे आणि ही मटकी बाजूला काढून ठेवायची आहे. तसेच आपण जे कांदा आणि टोमॅटो वगैरे ते सर्व आपण यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता आपण फोडणीला सुरुवात करूया. या ठिकाणी कढईमध्ये थोडे जास्त तेल टाकायचे आहे, कारण आपल्याला मिसळवर छान अशी तरी पण आणायची आहे, त्यामुळे थोडेसे इतर भाज्यांपेक्षा तेल जास्त टाकायचे आहे. आणि जे मिश्रण आपण बारीक करून घेतले आहे मिक्सरला वाटून ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे. या वाटणाला तेल सुटेपर्यंत हे हलवत राहायचे आहे. छान असे तेलात परतून घ्यायचे आहे हे आणि याला 5 ते 10 मिनिटांमध्ये तेल सुटायला चालू होते. त्यानंतर आपण याला छान तेल सुटल्यानंतर आपण यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. यामध्ये आपण टाकणार आहोत लाल तिखट, तसेच मी या ठिकाणी थोडासा काळा मसालाही वापरला आहे, यामुळे छान तरी येते आणि चवही छान लागते. त्यानंतर यामध्ये टाकायचे आहे अर्धा चमचा हळद आणि छोटे 2 चमचे धने पावडर. तुमच्याकडे जर अख्खे धने असतील तर तुम्ही ते तव्यावर रोस्ट करूनही आपण मगाशी वाटून घेतलेल्या मसाल्यांमध्ये टाकू शकता. या ठिकाणी मी रेडीमेड मिसळ मसाला वापरला आहे, कोणत्याही कंपनीचा वापरला तरी चालतो. यामुळे आपल्या भाजीला छान अशी चव येते. आता हे सर्व एकत्र एकजीव करून घ्यायचे आहे आणि आणखीन 5 मिनिटं आपण याला तेल सुटण्यासाठी तसेच ठेवून घेणार आहोत.
या ठिकाणी आपल्या मसाल्यांना छान असे तेल सुटले आहे. आता यामध्ये मी थोडेसे गरम पाणी करून मसाले थोडेसे आणखीन शिजवून घेणार आहे. आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटण करून घेतले होते मी त्यातच थोडेसे गरम पाणी टाकून या ठिकाणी थोडेसे यामध्ये टाकत आहे. अशा प्रकारे थोडेसे गरम पाणी टाकायचे आणि थोडा वेळ आणखीन तेल सुटण्याची वाट बघायची, म्हणजे आपले मसाले छान शिजतात आणि आपल्या भाजीला तरीही छान येते. आता या ठिकाणी मसाल्यांना छान तेल सुटले आहे. आता यामध्ये मी गरम पाणी, आपल्याला जेवढ्या प्रमाणात आमटी बनवायची आहे तेवढ्या प्रमाणात आपण यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचे आहे. पाणी गरमच करून टाकायचे, त्यामुळे आपल्या भाजीला छान कलर येतो आणि भाजीची चवही छान लागते. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून ही आमटी छान उकळी येण्यासाठी ठेवून देणार आहोत. तुम्ही एकदा अशा प्रकारे करून पहा, मिसळ खूप भारी लागते. आता बघा आपल्या आमटीला किती छान अशा प्रकारची तरी येते. हे पहा, या ठिकाणी आपल्या आमटीला उकळी आलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता तरीही खूप छान आली आहे आणि वास तर खूपच छान येत आहे. आपल्या जे आपण मसाले रोस्ट करून घेतले होते ना, त्यामुळे आपल्या भाजीला खूप छान वास येतो. अशा प्रकारे आपली मिसळची आमटी तयार आहे. हे पहा या ठिकाणी किती छान अशी मिसळला छान झणझणीत अशी तरी आलेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता मी या ठिकाणी मिसळ बनवायला घेते. आपण सगळ्यात अगोदर जी वाफवून घेतलेली मटकी आहे ती टाकणार आहोत. त्यानंतर मी टाकणार आहे फरसाण आणि आपण तयार केलेली छान झणझणीत अशी आमटी यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि वरून छान कांदा आणि कोथिंबीर टाकून हे सर्व करायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.